Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज मला बनवायची आहे काळी शेवभाजी, पांढरा भात आणि बाजरीच्या भाकरी. तर मी इथं मसाला भाजून घेते त्याच्यासाठी. मसाला तर घेतला आहे मस्त दळून, आता भाजी बनवते. मला पहिले कढीपत्ता टाकायला आवडत नव्हतं, मला जीवावर यायचं, पण आता ते जो तडतडला का मला लई मज्जा वाटते. बघा असं झालं का मला लई मज्जा वाटते, मग मी मुद्दाम कढीपत्ता टाकते. हे बघा इथं मस्त भात लावलाय आणि भाजीचा पण मसाला मस्त परतलाय. आता पाणी टाकून देते आणि उकळून देते थोडीशी. नंतर शेव डायरेक्ट जेवायच्या वेळेस टाकेन, कारण आत्ता टाकली तर ती सगळी घट्ट होऊन जाईल. हे बघा भाजी तर झाली माझी, आता बाजरीच्या भाकरी बनवते. स्वयंपाक वगैरे झालाय माझं, सगळं काम पण आवरलंय आणि आता देवाला नैवेद्य दाखवते. ब्लॉग वगैरे एडिट केला आणि झोपायचं होतं, तर झोप लागता लागता यांचा लंच ब्रेक झाला. सकाळी पांढरा भात केला होता, तर यांना तो परतून पाहिजे आणि फ्राय केलेलं पनीर पाहिजे. पनीर तर फ्राय केलं, आता भात फ्राय करते. सर आपली ऑर्डर तयार आहे.
Thank you. तुला नाही खायचा का? का बरं? खाल्ला असता थोडासा.
नाही नाही खा तुम्ही.
नाही का, एवढंच आहे.
आहे ना
ये ना मग तुला.
गरम असा चटका बसन द्या, चांगला झाला. चला मस्त झोप झाली आहे, आता चहा ठेवते सगळ्यांसाठी. आणि बाहेर इतकं पावसाचं वातावरण बघा, ढग पूर्ण झाकले आणि मंडप पण नाही काढून नेलाय त्या लोकांनी. काल नेणार होते तर म्हणे आता पावसाने ओला झाला, नाही नेता यायचा. काल पण नाही आले, आता आज पण तो ओला झाला, तर आज पण नाही काढता यायचा, उद्या. मस्त चहा बनवलाय आमच्यासाठी. चला स्वयंपाकाची तयारी करायची मला. आणि आज मला डांगर बनवायचे. आमच्या मोठ्या सासूबाई आहे त्यांच्या घरून डांगर आलेले. मस्त डांगर आणि चपाती बनवणार. हे बघा मस्त डांगर शिजायला टाकलंय. आणि माझ्या मोबाईलचं म्हणजे प्रॉब्लेम नाही म्हणता येणार, पण मी जेव्हा शेगडीजवळ बोलते ना तेव्हा आवाज कमी होतो. मी असं दोन तीन ब्लॉगमध्ये नोटीस केलं की जेव्हा शेगडीजवळ बोलते, जरी मोठ्याने बोललेले असले आपोआप आवाज कमी होतो, नाहीतर मग मोबाईलमध्ये असं चुर्र वाजतं. आता शेगडीजवळ बोलणंच बंद केलं. आणि आत्याला थंडी वाजतीये म्हणून आत्या स्वेटर घालते. हां पावसामुळं गार वातावरण झालंय सगळं. हम्म. हम्म?
काय नाही.
काय म्हणत होते? म्हणा ना, काय काय म्हणत होते सांगा.
काय नाही, काय नाही, काय नाही. झालं का?
भाजी भाकर झाली.
झाली ना.
एवढं रागराग पाहायचं काही गरज नाही कॅमेऱ्याच्या पाठीमागं.
मी का राग राग पाहू?
मग
चूक केल्यावरच माणूस राग राग पाहत राहतो.
करीत नाही जाऊ ना चूक.
तुम्ही तेच सांगते, तुम्हाला सांगते.
अच्छा मी मी काही चूक नाही.
नाही नाही, आम्ही अडीच.
आता ऑनेस्ट ओपिनियनला जर लोक चुका मानायला लागले तर मग काय बोलणार आहे.
ओ जेवण झाले आणि आता मला जायचंय बर्फी काढ नाही श्रीजाकड. सवय लागली ना त्यामुळे पटकन श्रीजा येत नाही, पहिले बर्फीच येतं मग श्रीजा म्हणते.
मस्त गाळून पाणी येऊ राहिलं गाड्या झालं.
ते पण
आता बहुतेक कानाच्या लग्नालाच मंडप सोडला जाईल. कानाचं लग्न झाल्यावर
लग्न झाल्यावरच मंडप सोडायचा आहे.
काय झालं, ते काल येणार होते पण काल रात्री पाऊस यायला होता, वल्ला व्हायला होता, सकाळी नाही आले.
रात्री नाही, दुपारीच पाऊस आला.
हा मग ते म्हणे वाळला का मग येतो. ते वाळला परत पाऊस <laughs> परत लेट, आता परत पाऊस चालू. आता जवळ वाळत नाही तोपर्यंत तो तसाच राहणार आहे.
पावसाळा संपेपर्यंत काना आल्यावर.
<laughs> मला तर वाटतंय कानाच्या लग्न लोक नाही जातो आता. तो एक पिक्चर आहे ना, त्याच्या बहिणीचं लग्न होईपर्यंत त्याला मंडप सोडून नव्हता दिला.
कोणता पिक्चर आहे असं?
चुप चुपके मध्ये नाही का, काय शाहिद कपूर मुका राहतो ना, सुनील शेट्टीच्या बहिणीचं लग्न मधून तो नवरदेव निघून जायला राहतो.
हम्म. हा
मग तो म्हणे जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत मंडप तिथंच राहील.
आठवलं आठवलं. बरं आहे का ग श्रीजा? हा बरं आहे बरं आहे. इथं पाल आहे आणि त्या पालीला घाबरत होती, तर ती काय यांना खाणार आहे का बरं? अहो मला येऊ द्या. त्या पालीला घाबरत होती खुशाल.
<laughs>
काय तुम्ही,
काय राव तुम्ही.
तुम्हाला हे छान दिसतं बरं का.
Thank you.
हे बघा असं पांघरावर हाफचड्डी खाली, ते इग्नोर करू आपण, असं छान दिसतं.
माणूसच छान आहे,
एवढं लगेच ते छान दिसतं म्हणलं लगेच माणूस छान.
मस्त दिसतं ना, कलर छान आहे त्याचा.
हां कलर लय छान आहे त्याचा.
कोणाची चॉईस आहे ती?
माझी माझी चॉईस आहे ती. तुम्ही ब्लॅक घेतलं होतं, मला सगळं आठवतं.
अरे हा
अहो असं करा, हे घाला आणि वर तो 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 क्राऊन घाला, कशी दिसते हे पहा.
मस्त.
आता क्राऊन पण घेतलाय, राजाच वाटते जशी. अझीमो शान शहेनशाह, लय मोठे माणूस वाटते हो.
माणूस नाही का पैशाने श्रीमंत किंवा गरीब दिसू शकतो. म्हणजे पैसे आले ना माणूस दिसायला चांगला लागतो, त्याचे कपडे चांगले होत्या, खायला प्यायला चांगलं भेटतं, मग त्याच्या चेहऱ्यावर ग्लो पण चांगला येतो.
ते आहे, पैसा इम्पॉर्टंट आहे.
तू सौरव जोशीच आहे. पहिले कसं दिसत होता तीन वर्षापूर्वी, आता कसं दिसतो?
म्हणजे त्याच्या पहिल्या ब्लॉगमध्ये तो कसा आहे. आपले सुद्धा आपण जर पहिले ब्लॉग पाहिले कदाचित काही दिवसांनी सपोज फेमस होईल नाही होईल सांगता नाही येत, पण असं जर झालंच कधी म्हणजे माणूस चेंज होतो.
<laughs> पैशानी चेंज होतो माणसाचं बिहेवियर, म्हणजे त्याचे काय म्हणते लक्झरी आयटम्स वाढतात ना, चेंज होतो.
हां, खाणं पिणं सगळं सगळं काही चेंज होतं ना.
तुम्ही दिसायला कुरूप नाही, तुम्ही फक्त गरीब आहे म्हणून तसे. <laughs> ते आहे ना एक म्हणे ना, you are not ugly, you are just poor.
असं काही नाही आहे,
तसं आहे.
पण असं पण काही नसतं. जे लई श्रीमंत असतात त्यांना पण नाही आवडत असं जास्त लक्झरी राहणं वगैरे. असे दोन प्रकारचे लोक असतात, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे तुझं म्हणणं, बरोबर आहे, पण तू मी जे सांगतोय ते वेगळं आहे, तू जे सांगतोय ते वेगळं आहे.
ते बरोबर आहे तुमचं बी म्हणणं, पण मग असे पण काही लोक आहेत.
It's not about की कोणाला कसं राहायचं आहे.
हम्म.
कसं आहे, तुझ्या जेवणामध्ये जर डाळ भात आहे समजा, नुसता राशनचा भात आहे, राशनची डाळ आहे, तर तुझं शरीर पण तसंच बनणार आहे ना.
हम्म. हम्म. हम्म.
पण तुझ्या जेवणामध्ये सगळे न्यूट्रिएंट्स भरलेलं जेवण आहे, तर तू जसं खाती तसं तुझं शरीर बनतं, चेहऱ्यावर ग्लो येतो माणसाचा.
हम्म.
मग तुझे कपडे समजा तुझे हलक्या क्वालिटीचे कपडे आणि ब्रँडेड कपडे यांच्यामध्ये फरक आहे ना.
हम्म. हम्म. हम्म.
तसं आहे, माणूस तोच आहे, त्यांनी घातलेल्या वस्तू त्याच्या सोबत असलेल्या गोष्टींमुळे तो वेगळा दिसतो, असं म्हणायचा उद्देश.
हम्म.
समजे विनोद?
हम्म. झोपतो मग आता. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.